आयला आता ह्यो रितेश वरडतोय मला, फिराई नाही म्हणला, इकडे फिरकाई नाही म्हणला आहे. वर्षा काकी, वर्षा काकी, ओ वर्षा काकी, ए सुरजा आजा, तुला कोण बोललोय गोलीगात? तिथे वर्षाला ना बोला की हो. कुठनं आत ये कडी आहे तिकंड. आ कडी घातल्या हो, आतनं कडी आहे, बाहेरनं कुलूप आहे. का कार्यक्रम तसला काढलायस आणि तुला मला गावाला माहीत काय रडाय काय झालं? मी नाही बघत कार्यक्रम, मला किलीप आल्या. होय, नाही नाही, मी बघितलेलं नाही, मला इंस्टाग्रामला तुकडा बघायला मिळाला. तो काय टांगड्यावर करून झोप मांड्यावर रडायला असा काय झालं? हां मग खाली टाका, टाका बेडशीट टाका खाली ती. मी मी नेतो नेतो, हातरून टाका खाली, माझं मी नेतो ते. मला सांग काय झालं? हां होय की, पदनाट्य, नाटक स्पर्धा, एकांकिका, हां दुपातरी नाटक, पदनाट्य, नाटकाच्या स्पर्धा, मेकअप, पिक्चर, मालिका, वेब सिरीज, सिरीज. मिथुन दासन काम केलाय ना? One of the best show Kapil Sharma शोमध्ये गेलता ना हो तुम्ही? कपिल शर्मा शोमध्ये गेलता. होय, कपिल शर्मानं किती आदराने बोला. तुम्ही जॉकी श्रॉफ सरांसोबत काम केलं, गोविंदासोबत काम केलं, मिथुनदासोबत काम केलं, शत्रुघ्न सिन्हासोबत काम केलं ना? हे तर टांगडं वर करून झोपला म्हणली ना? हा मग चॉईस करताना करायचं हो. हा मी तेच म्हणतोय ना काकू. हं? हं? हां मग कीर्तन घरोघरी आता सोडून आलोय मगाशी. तुझ्या काय TV आहे ती माहिती आहे ना? TV बघताना मी TV बघालो हे लक्षात ठेव. हां, आणि मी टीव्हीत दिसालोय. काय जळायचं काय? काही नाही बाबा, आला आम्हाला पण फोन आला. हा चालू दुकान मोडून काय नाही, चालू दुकान चालू चाललेला व्यवसाय सोडून आणि हे करून काय म्हणते त्याला, भात घातीला आल्यावर मांडव घालाय मला नाही आवडत. हा हां जेवलाच गुलीगत होयच की मग, तू जेवतोच गोलीगत, झोपतोच गोलीगत, होय सगळं गोलीगत. हां माणसागत. चला वर्षाताई रडत बसू नका, जाऊ का? अहो आतनं कडी आहे म्हणताना आणि आहेत काय बाहेरनं कुलूप आहे. हां चला.